Jalna बस स्थानकातून सिल्लोडकडे जाणाऱ्या बसमध्ये बसत असलेल्या महिलेच्या गळ्यातील 2.5 लाखाचे किमतीचे गठन चोरल्याची घटना 23 एप्रिल रोजी घडली. या प्रकरणी सदर बाजार पोलिसांनी तात्काळ तपास लावत चोरी करणाऱ्या महिलेला एका तासात अटक केली आहे. याबाबत निर्मला राजेंद्र व्यवहारे, वय 50 वर्ष, व्यवसाय घरकाम व खाजगी नोकरी करणाऱ्या व राहणाऱ्या छत्रपती संभाजीनगर या ST बसने सिल्लोड येथे जाण्यासाठी बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील गठन चोरल्याची घटना घडली. या प्रकरणी तक्रार दाखल होताच सदर बाजार पोलीस स्टेशन डीबी पथकाने आरोपीचा बसस्थानक परिसरात शोध घेत असताना एक महिला संशयितरित्या आढळून आली. सदर संशयित महिलेचे नाव गाव विचारले असता तिने नाव कलावती सखाराम शिराळे, वय 20 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार पाथरी, तालुका जिल्हा परभणी असे सांगितले. तसेच कुठे जायचे व कुठून आलीस याबाबत अधिक विचारपूस केली असता तिने उडवडीचे उत्तर दिल्याने संशयित महिलेची महिला पोलीस कॉन्स्टेबल गायकवाड यांनी पंचसमक्ष अंगझडती घेतली असता एक सोन्याचे गठन, ज्यामध्ये काळे व लाल रंग असलेले मणी व मध्यभागी पॅन्डल असलेले, अंदाजे वजन 20 ग्रॅम असलेले जुवा किंमत अंदाजे 2,40,000 रुपये किमतीचे महिला पंचसमक्ष जप्त करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख उप निरीक्षक Shailesh Maske, police constable Patel, police constable Ganesh, police constable Tejankar, police constable Durgesh Gopane, police constable Azim Shaikh, police constable Lode, police constable Katkam यांनी केली आहे. धन्यवाद.